आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी पुढाकार घेऊन ही बैठक ते स्वतः त्या ठिकाणी उभे म्हणजे उपस्थित राहतात. ही आपल्या शहरवासियांसाठी खूप चांगली आणि पदाधिकाऱ्यांसाठी खूप चांगली संधी आहे, कारण की आता 4 महिन्यामध्ये निवडणूक येणार आहेत आणि त्या अनुषंगाने साहेबांचे विचार ऐकण्याची आपल्याला संधी मिळत आहे. त्याबद्दल या ठिकाणी मी पक्षाचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये पक्ष असतात आणि आपल्या पक्षामध्ये पण लोकशाही आहे, परंतु या ठिकाणी असं दिसतंय की खास करून शहरात पक्षामध्ये लोकशाही आहे की नाही. काही लोकांनाच बोलायला दिलं जात आहे की जे कुठल्या तरी एखाद्याचं गुणगान गाईल, हे थांबलं पाहिजे. विरोधकांचं सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे. विरोधकांचं जोपर्यंत विरोधी पक्ष सक्षम नाही तोपर्यंत ही लोकशाही नाही आहे. विरोधकांना बोलायला द्या, त्या ठिकाणी कोण काम करते नाही करते ते नंतर नेतृत्व बघेल ना, पण कमीत कमी साहेबांना इथं कार्यकर्त्यांचं ऐकून घेण्यासाठी आलेले आहेत, साहेब आलेले आहेत ऐकून घेण्याचं कार्यकर्त्यांचं, तर कार्यकर्त्यांना बोलू द्या. पण मी आता बघतोय बसून, मी येतो होतो तर कोण बोलतोय तेच ते जाहीर सभा थोडी आहे. तुम्ही मुद्दे मांडा की काय काय अडचणी आहेत, संघटनात्मक काय काय प्रॉब्लेम आहे ते मांडा. ते मांडले नाहीत, फक्त काहीतरी मला असं वाटतं कारण गेल्या 1.5-2 वर्षामध्ये मी तुषार भाऊसोबत मला जयंत पाटील साहेबांनी त्यांच्यासोबतच कार्याध्यक्ष म्हणून मला जर जबाबदारी दिली, एक सामाजिक समीकरण या शहरामध्ये असावं. मराठा जर अध्यक्ष आहे तर SC मधला कार्याध्यक्ष, एक सामाजिक अभिसरण, कारण फुलेशाहू आंबेडकरांना मानणारा हा पक्ष आहे, पुरोगामी विचारांचा पक्ष आहे आणि म्हणून SC समाजातला कार्याध्यक्ष असावा हे जयंत पाटील साहेबांना वाटलं असावं आणि त्यावेळेस मला कार्याध्यक्ष दिलं. परंतु कोण जाणे काय माहीत नाही, भाऊंनी तुषार भाऊंनी 3 कार्याध्यक्ष माझ्या सोबतीला दिले. त्यांच्याबद्दल माझ्यावर रोष नाही, ते सुद्धा त्याच तोडीचे आहेत, परंतु एक मागासवर्गीय अध्यक्षाच्या सोबत 2-3 मराठा देण्याचं कारण काय होतं हे अजूनपर्यंत मला समजलं आणि मी विचारलं पण नाही. तो त्यांचा अधिकार आहे अध्यक्षांचा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. संघटनात्मक काम करत असताना दिशा देणारं नेतृत्व असलं पाहिजे, हे हुकुमशाही नेतृत्व नसलं पाहिजे, दिशा दिली पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता जर चुकत असेल त्याला सांगितलं पाहिजे, विरोध करत असेल तर त्याचं ऐकून घेतलं पाहिजे. कारण की मला माहिती आहे की मी चळवळीमध्ये काम केलेलं आहे, भारिप बहुजन महासंघ असेल आणि वंचित बहुजन आघाडीचा मी सलग 13-14 वर्ष या ठिकाणी अध्यक्ष राहिलेला आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना कसं सोबत घ्यायचं, संघटना कशी वाढवायची याचा मला पूर्णपणे अनुभव आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं जयंत पाटील साहेबांनी मला भाऊंच्या अध्यक्षांच्या सोबतीला दिलं, परंतु पहिल्या दिवसपासून पहिली कार्यकारिणी बनेल तेव्हापासून माझा विचारसुद्धा घेतला नाही, मी सांगितलेल्या कार्यकर्त्यांना पदसुद्धा दिलेलं नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना. संघटनेचं आपण जर काम करत असेल तर सर्वांना सोबत घ्या. कोणी हौसे गौसे नवसे थोडा कमी असेल, एखाद्याला समजत नसेल तर प्रत्येकाचा इथं अनुभव कामाला येणार आहे हे मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून पूर्ण जर विचार केला, गेल्या विधानसभेनंतर ज्या पद्धतीनं शहरामध्ये संघटनात्मक या ठिकाणी काम झालेलं नाही आणि म्हणून प्राप्त परिस्थितीमध्ये शहरामध्ये बदल होणे गरजेचं आहे, ते नेतृत्व ठरवणार आहे, परंतु मला वाटतं की बदल झाला पाहिजे. या ठिकाणी बदल जर होत असताना सर्व सामूहिकपणे नेतृत्व जर सोबत घेऊन जाईल, सामूहिकपणे सर्वांना सोबत घेऊन असं नेतृत्व दिलं पाहिजे. ते कोणालाही द्या, ते प्रांताध्यक्ष आहेत, शरद पवार साहेब या ठिकाणी आहेत, ते ठरवतील, पण जो कोणी दिला जाईल तो सामूहिकपणे नेतृत्व ज्याच्यामध्ये गुण आहेत ते सर्व सोबत घेऊन जाणारा पाहिजे. मी सुद्धा या ठिकाणी नेतृत्व मला या ठिकाणी प्राप्त परिस्थितीत या शहराचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळावी अशा प्रकारची मी मागणीसुद्धा केली आहे. माझ्यामध्ये ते गुण आहेत की सामूहिकपणे घेऊन जाण्याची, कारण चळवळीमध्ये फुलेशाहू आंबेडकरांच्या चळवळी विचाराचा वारसा असल्यामुळं मी ते सोबत घेऊन जाऊ शकतो आणि म्हणून प्राप्त परिस्थितीमध्ये जर माझ्याकडे जर तिथे संधी मिळाली तर मी सर्वांना सोबत घेऊन जाऊ शकतो. त्याचप्रमाणे या कार्यकारिणी व्यतिरिक्त माझी कार्यकारिणी जर असेल, मला जर संधी दिली तर त्या कार्यकारिणी व्यतिरिक्त या ठिकाणी कोर टीम असेल, कोर कमिटी असेल की त्यांच्या नेतृत्वाखाली शहराचं काम केलं जाईल कोर टीमच्या माध्यमातून. नुसतं हे नाही तर कोर टीमच्या सोबत असेल, कोर टीमचं विचारात घेतलं जाईल. या शहरामध्ये जे जे जुने जाणते सर्व नगरसेवक असतील किंवा माजी पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी मग माजी महापौर आझमभाई पानसरेसारखे सुद्धा या ठिकाणी नेतृत्व आहे, त्यांना विचारात घेतलं पाहिजे. त्यांना माहिती आहे इथले सर्व काचकडगे. या ठिकाणी बरेचसे नगरसेवक आहेत, त्या ठिकाणी मग तुषारभाऊ सुद्धा आहेत, त्या ठिकाणी माझे नगरसेवक शिलवंत सुद्धा आहेत, ते सर्व त्या कोर टीममध्ये असतील. अशी सर्व या ठिकाणी सुनील भाऊ आहेत, बरेचसे आहेत की जी 5-6 लोक आहेत की ती पूर्ण कोर टीम, पूर्ण शहराचं जर शहर बांधायचं असेल खरंच तर ती कोर टीम ते काम करेल. नेतृत्व फक्त त्या नेतृत्वाखाली मी मार्गदर्शनाखाली या ठिकाणी राहुल दादा कलाटी सुद्धा आहेत, ते सुद्धा त्यांच्या नेतृत्वात सुद्धा काम करायला आवडेल, ते त्या कोर टीममध्ये असेल. अशी सर्व धुरी जे राजकारणाला ज्याची समज आहे, या शहरातला स्वभाव त्यांना माहीत आहे, या शहरामध्ये राजकारण कसं करायचं ते माहीत आहे, तरच मी यांच्या सर्वांना विचारात घेऊन या ठिकाणी या पक्षाची, या शहर, या संघटनेची, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची धुरा प्रामाणिकपणे समोर नेऊ शकतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊ शकतो. सर, या ठिकाणी बघितलं जातं की थोडक्यात एका त्यात मुद्दा मांडणार आहे की फार मोठ्या प्रमाणात या शहरात BJPनं चिखल निर्माण केलेला आहे आणि आपल्याला माहीत आहे कमळ जर उगवायचं असेल तर कुठं उघडतं? कमळ कुठं उगवते? चिखलामध्ये. आणि खऱ्या अर्थाने या शहरामध्ये चिखल करून टाकलेला आहे. घराघरामध्ये, नगरसेवकामध्ये, भाऊभाऊकीमध्ये, भाऊबंदकीमध्ये पूर्णपणे वाद निर्माण केलेले आहेत आणि या ठिकाणी ते निवडून येतात, कारण चिखलामध्येच कमळ उगवतोय. आणि म्हणून अमोलदादा इथून पुढच्या काळात या निवडणुकीच्या आधी आपल्याला लोकांसमोर जाताना ऑपरेशन चिखल करण्याची गरज आहे. ऑपरेशन चिखल या पक्षाच्या आपल्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून झालं पाहिजे. जर ऑपरेशन चिखल केलं, लोक यांच्या ज्या काही चुकीच्या पद्धती आहेत, खासदार असतील, तुम्हाला माहिती आहे, कुदळवाडीचा आता विषय नाही गेला, कुदळवाडीला ते पाडलं, परंतु टीपी स्कीम त्या ठिकाणी होणार ही त्या आमदाराला माहीत होतं आधीच. पण नंतर लोक आपलं मतदार गावकरी आपल्या विरोधात जात आहे म्हणून ते पूर्ण टीपी स्कीम त्याला विरोध केला आहे त्यांनी नंतर. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की आपण त्यांना लोकांपर्यंत जाऊन चुकीच्या गोष्टी आपण मांडू शकतो, BJPने जे केलेलं आहे ते मांडू शकतो. आणि म्हणून तुषारभाऊंनी ज्या पद्धतीने म्हटलं की वरून नेतृत्व एक आलं पाहिजे की आम्हाला सपोर्टिव्ह की पाठबळ दिलं असं, मला सुद्धा त्यांचं पटतंय की जर वरून एखादं नेतृत्व जर आम्हाला पाठीशी दिलं आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी अजितदादांचा फार मोठा बालेकिल्ला, कारण पवारसाहेब जरी राष्ट्रवादी असलं तरी सुद्धा इथले तिकिटा देण्याचं काम अजितदादा करायचे, त्याच्यामुळे ते सर्व तिकडे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी अजितदादांच्या समोर, कारण की शेवटी राष्ट्रवादी या ठिकाणी एक नंबरलाच आहे, BJP सुद्धा त्याच्याबरोबरीला आहे. तर पवार अजितदादांना जर या ठिकाणी आपल्याला हे करायचं तर आता जसं विक्रांत पाटील साहेबांनी सांगितलं, रोहितदादांना जर या ठिकाणी जर सोबत दिलं तर नक्कीच या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचं बळ वाढेल, त्यांचा मुठी जे आहे ते आवडून नक्कीच कामाला लागू, अशा प्रकारचं सुद्धा मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी अधिक न बोलता खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. Thank you. जय भीम, जय संविधान, जय राष्ट्रवादी.